वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्यासह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचाही निषेध. मनुस्मृती प्रकरणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ठाण्यात निदर्शनं करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड तसंच मनुस्मृतीचे श्लोक शिक्षणाच्या पाठ्यपुस्तकात आणू पाहणाऱ्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि मनुस्मृतीची प्रतिमा फाडून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. ठाण्यातील कोटनाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर हे दुपारी आंदोलन करण्यात आलं. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षणाच्या पाठ्यक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा निर्णय जाहीर करताच त्याविरोधात आंबेडकरी जनतेमध्ये रोष पसरल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृती पुस्तकाचं दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली. त्याविरोधात राज्यभरात संतापाचं वातावरण पसरले. वंचित बहुजन आघाडीनं बुधवारी ठाण्यात निदर्शनं केली. यावेळी आव्हाड यांच्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि मनुस्मृती यांच्या प्रतिमा झळकावून त्या फाडण्यात आल्या. आमदार जितेंद्र आव्हाड हे दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, परंतु त्यासोबत पाठ्यक्रमात मनुवाद घुसवणं हे देखील निषेधार्ह आहे. त्यामुळे हे सरकारही आंबेडकर आणि संविधानद्रोही असल्यानं त्यांच्यावरही गुन्हा दाखल करा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष भोला मंडळ, शरणम फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ जाधव यांनी केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष भोला मंडल, शरणम संस्थेचे अध्यक्ष सिद्धार्थ जाधव, उद्धव पळसपगार, सुनील कांबळे, भास्कर जाधव, साबळेताई, सोमनाथ पाटील, फुलचंद होसमल, सुनील कडाळे, उषा काटे आणि इतर पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणे नगर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जितेंद्र आव्हाडांचा, पण यांच्याबरोबरच आपण बाकी 2 ते 3 अजून नेत्यांचा देखील निषेध केलेला आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. का नेमकं असं का?
मुळात असं आहे की हा जो आव्हाडांनी केलेलं आंदोलन आहे, हे शैक्षणिक जे महाराष्ट्राने धोरण नव्याने राबवण्याचा ज्या प्रयत्न केलेला, त्याच्या विरोधात आव्हाडांनी मनुस्मृती जाळून केलेला आहे. तर यामध्ये असं आहे की मुळात मनुस्मृती 5000 वर्षापूर्वीची जी मनुस्मृती आहे ती ह्या देशात पुन्हा एकदा लागू करण्याचा महाराष्ट्र सरकारचा डाव आहे का?
असे असेल तर तुम्ही ह्या देशाला कुठे घेऊन चालणार? आणि म्हणून आम्ही सरकारला जाब विचारत आहोत. आज जर तुमच्या माध्यमातून आव्हाडांच्या विरोधात आंदोलनं होत असतील तर तुम्ही प्रथमतः स्वतः मनुस्मृतीच्या विरोधात आहात हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला महाड या ठिकाणी चवदार तळ्यावर जाऊन मनुस्मृतीचं दहन केलं पाहिजे. अदरवाईज आम्ही तुम्हाला देखील त्यातलेच समजू आणि तुम्ही देखील तितकेच दोषी आहात जितके की आव्हाड. आणि यासाठी आपण मनुस्मृतीच्या विरोधात आहात हे तुम्ही सिद्ध केलं नाही तर आम्हाला असे वाटेल की आपल्याला या देशामध्ये, या राज्यामध्ये मनुस्मृतीचं राज्य पुन्हा आणायचं आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा या महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांचा देखील जाहीर निषेध.
पोटात वेगळा आणि होटात.